या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
महानगरपालिकेच्या शाळेची मुलं ही शिष्यवृत्तीत आणा. महानगरपालिका शाळेचं वातावरण सकारात्मक असून शिक्षक तंत्रस्नेही आणि कष्टाळू आहेत. पालकांचा कल मनपा शाळेकडे वाढण्यासाठी आता शिक्षकांनी आपले विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेत चमकतील अशी कामगिरी करा, असं आवाहन महानगरपालिका प्राथमिक शिक्षण मंडळाचे नूतन प्रशासन अधिकारी मल्हारी माने यांनी केलं. लष्कर येथील कॅम्प शिक्षण संकुलामध्ये महानगरपालिका शाळेतील मुख्याध्यापक आणि शिक्षकांची कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. यावेळी व्यासपीठावर पर्यवेक्षक संतोष बुलबुले, रजनी राऊळ, निलोफर सय्यद, सुरेश कासार आदी उपस्थित होते. प्रारंभी पर्यवेक्षक भगवान मुंडे यांनी माने यांचा सत्कार केला. यावेळी बोलताना माने यांनी प्रशासनातर्फे सोयी सुविधा दिल्या जातील असं सांगत भौतिक सुविधांनीच गुणवत्ता वाढेल हे डोक्यात न ठेवता पत्र्याच्या वर्गात सुद्धा विद्यार्थी केंद्रबिंदू मानून शिक्षकांनी मुलांच्या सर्वांगीण विकासाकडे लक्ष देण्याचं आवाहन यावेळी केलं. याप्रसंगी महानगरपालिका शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक वृंद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाची प्रस्तावना पर्यवेक्षक भगवान मुंढे यांनी केली, तर सूत्रसंचालन स्नेहा पुजारी यांनी केलं. आभार पर्यवेक्षिका रजनी राऊळ यांनी मानले. या बातमीचं संकलन केलंय संजय कुलकर्णी यांनी.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.